Audio Jungle.
TEJ PRABHU NEWS मध्ये आपले स्वागत. अंकले गावाचे सुपुत्र सुभेदार मेजर विद्यानंद गुंडू मोकाशी यांनी भारतीय सेनेत 32 वर्षे देशसेवा करून सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा. या निमित्तानं अंकले ग्राम आजी माजी सैनिक व ग्रामस्थ यांच्या वतीने रुक्मिणी गार्डन, संकेश्वर येथे त्यांचा सत्कार कार्यक्रम करण्यात आला. अंकले ग्रामचे आजी व माजी सैनिक संघटना यांनी त्यांची संकेश्वरपासून अंकलेपर्यंत भव्य मिरवणूक काढली, घोषणा दिली. ही मिरवणूक संकेश्वर चन्नम्मा सर्कल, शिवाजी पुतळा, क्रांतीवीर संगोळी रायण्णा सर्कल, बसवेश्वर सर्कल या विविध मार्गातून अंकले गावमध्ये अंकलम्मा मंदिर, हनुमान मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर या प्रमुख मार्गे घरापर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर रुक्मिणी गार्डन हॉल, संकेश्वर येथे त्यांचा सत्कार कार्यक्रम करण्यात आला. त्यांचा अनेकांनी शाल, हार घालून तसेच पुष्पगुच्छ देऊन, केक कट करून त्यांचा सत्कार केला. ह्या कार्यक्रमाची दिव्य सानिध्य परमपूज्य श्री सच्चिदानंद अभिनव विद्या नरसिंह भारती स्वामी, श्री शंकराचार्य मठ, संकेश्वर यांनी लाभले होते. सुभेदार मेजर विद्यानंद गुंडू मोकाशी इंडियन आर्मी बॉम्बे इंजिनियर्समध्ये 32 वर्ष सेवा केली आहे. फॅमिली बॅकग्राऊंड: कांचन विद्यानंद मोकाशी धर्मपत्नी, वैष्णवी विद्यानंद मोकाशी मुलगी, रोहित विद्यानंद मोकाशी मुलगा, सुशीला गुंडू मोकाशी आई, सचिन गुंडू मोकाशी भाऊ, सुनंदा सचिन मोकाशी भावाची पत्नी, पार्थ सचिन मोकाशी मुलगा, निलेश सचिन मोकाशी मुलगा. All Mokashi, Magdum and Killedar family and also relatives. आजी माजी सैनिक संघटना अंकले, सुभेदार मेजर पुंडलिक पांडुरंग मोकाशी यांनी स्वागत व निरूपण केले. जय हिंद, जय भारत.
जय जवान, जय जवान. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान! बोलो भारत माता की जय! बोलो भारत माता की जय! जय जवान, जय किसान! जय
बोलो भारत माता की! वंदे.
वंदे, जय जवान, जय जवान. आगे पुढे या जरा, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या. हां ताई, इकडे बघा. हां, वरती टाका, वरती.
धन्यवाद, धन्यवाद.
बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. वंदे, वंदे, जय जवान.
हम तो निकल पड़े हर द्वार खोल के, गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव. है रात की सुरन भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी. गगन कहे विजयी भव.
ओके. इकडे बघा.
लय वाकू नका, वाकायचं नुसते ऍक्शन करा.
हा बस.
फक्त चारण्यासारखं हे झालं.
येस.
पर्वत वो सबसे ऊंचा, हम साया आसमां।
का प्यार का चमन। इसने ये वतन, इसकी धरती पे मेरे वास्ते गगन, जिसने ही सिखाया हमको जीने निसार है। ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, मुल्क मेरा, देश मेरा, ये होगा जिंदगी का, होंगे सब मगन, होंगे सब मगन। हाथ की क्या बात है, क्या फासले, क्या मंजिलें, एक हमसफर गर साथ है, जिसकी किस्मत कोई यूं संवार दे, वो ही दिलदार है यार मेरे, ओ यार मेरे.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा।
सारे जहां से अच्छा।
हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा,
हमारा। सारे जहां से अच्छा
हिंदुस्तां हमारा, हमारा। सारे
जहां से अच्छा।
पर्वत वो सबसे ऊंचा, हम साया आसमां।
भारत माता की, बोलो भारत माता की, बोलो भारत माता की।
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान।
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
वैष्णवी मुलगा, मुलगा,
मुलगा.
किती वर्ष सेवा झाली?
21 वर्ष 6 महिने.
असं आहे ना?
रिटायर झाल्या, त्यासाठी आपण तिथं एकत्रित झालो आहोत. तरी आपल्या विद्यानंदच्या वडिलांची, विद्यानंदचे वडील गुंडू अप्पा मोकाशी हे 1952, 1956 से 1972 पर्यंत 15 वर्ष सर्व्हिस करून, त्या टायमाला अनपढ होते, तरी पण त्यांनी पूर्ण 15 वर्ष सर्व्हिस करून रिटायरमेंट झाले. आणि मुलगा, दोन्ही मुलं देशसेवेसाठी पाठवलं. हा थोरला मुलगा विद्यानंद गुंडू मोकाशी आणि एका सुट्टीवर येता आला नाही, सचिन गुंडू मोकाशी, त्याची पण आता 20 वर्ष सर्व्हिस झालेलं आहे. तरी यात एकच गोष्ट होती की गुंडू अण्णा जे विद्यानंदचे वडील, त्यांची एक इच्छा होती की मी एक पुराण्या काळात शाळा कमी असल्यामुळं प्रमोशन घेतलं नाही, एक शिपाईच्या नोकरीवर पूर्ण करून आल्या. तर यांची एक इच्छा होती की आपली मुलं शिपाई येऊ नये. तरी ह्यांच्या मुलांनी 1992ला विद्यानंद भरती झाला इंजिनियर रेजिमेंटमध्ये खडकीला. 1992 ते 2005 पर्यंत इंजिनियर रेजिमेंटमध्ये होते. त्याच्यानंतर त्यांनी तिथं परीक्षामध्ये चांगला अव्वल करून त्यांनी MSमध्ये जॉईन झालं आणि MSमध्ये 2005 पासून आज 2024 पर्यंत सुभेदार मेजरचं काम करून आता रिटायर होत आहे. तर हे बहुत लय अनमोल आहे ह्या गुंडू अण्णाच्या परिवाराचं देशासाठी. त्यासाठी आपण सर्वजण एकदा उठून उभारून टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. ऐकायची प्लीज.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो परब्रह्म तस्मै श्री नमः. मृत्युंजयाय रुद्राय दिव्यब्रह्मे शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. आज आमच्या मठाचे जे काही तीन गावं आहेत, कुमतपूर, अंकले आणि संगमेश्वर, ह्या अंकले गावाचे जे सुपुत्र विद्यानंद मोकाशी, किंबहुना हे आमच्या मठाचे परंपरागत शिपाई आहेत. तर मला मी आता येऊन 8 वर्ष झाले, पण मी जे पाहतोय, मी जे ऐकतोय मराठी इतिहास त्यामध्ये अंकले गावाचे तीन शिपाई होते, ते सगळे आपल्या मठाचे परंपरागत शिपाई होते, ते सुद्धा आज त्यांच्याकडे काम सुरू आहे. आज मुखाचार्यांनी 50 वर्षापूर्वी स्थापन केली. चार पूर्वेला जगन्नाथपुरी, उत्तरेला बद्री, पश्चिमेला द्वारका, दक्षिणेला शृंगेरी. शृंगेरी मठाचे स्वामी होते 16वे, ते आपल्याकडे संगमेश्वरला इथे आले. त्यांचं नाव चंद्रबाबी ते मोठे होते. त्यांची समाधी मठाच्या पाठीमागे त्या कुंभार शाळेमध्ये आहे. त्यानंतर आम्ही त्याच्यापासून आम्ही आता 24 आहे. ती फार मोठी मठामध्ये परंपरा आहे. त्या मठामध्ये जुना मठ आहे. ह्या मठाची जी धर्मकक्षा आहे ती खूप मोठी आहे, की बेळगावपासून ते काशीपर्यंत, म्हणजे गोव्यापासून ते निजामपर्यंत अशी खूप मोठी याची धर्मव्याप्ती आहे. त्या मठाचे काही परंपरागत हस्तदार होते आहेत, त्या सर्वांपर्यंत आम्ही एकत्र राहायचं सुरू केलं आहे की जे चौकार आहे, शिपाई आहे, धुती आहे, गुजरी आहे, मंजुरी आहे, सगळ्यांना आम्ही परत एकत्र केलं.
हा, claps. Happy retirement life, happy retirement life, happy retirement life.
रोज गोड भरवत राहा एकमेकाला.
हा, येस. हा.
तुम्ही गाणं म्हणू शकता.
Thank you. Yes. हा, येस.
मगाशी म्हटलं होतं ते रिपीट येतं की.
हा, येस. हा.
चौघं म्हणजे क्लोजअपमध्ये.
बोला.
आता चुलत बहीण आणि आर्टिलरी कॅप्टन प्रकाश नगरे साहेब यांच्या परिवाराकडून विद्यानंदचा सत्कार होत आहे. परिवाराकडून.
हा, समोर बघा, पुढे बघा.
इंजिनियर परिवाराकडून विद्यानंदचा सत्कार होत आहे. एक छोटा टेपा आहे.
येस.